अलिशान वॉटर पार्क.
आलिशान वॉटर पार्क.
jalgaon जिल्ह्यात मनोरंजनाचे एकमेव ठिकाण अलिशान वॉटर पार्क.
मनोरंजनाची वेळ सकाळी 10 ते संध्याकाळी 5 पर्यंत.
या ठिकाणी elephant slide, mushroom umbrella, rainbow, giraffe slide, dinosaur slide हे सर्व मनोरंजनाचे ठिकाण एकाच ठिकाणी.
आलिशान वॉटर पार्क.
पत्ता नाहटा कॉलेज पासून 2 किमी अंतरावर, सर्वे नंबर 170, कंडारी शिवार, नॅशनल हायवे नंबर 6, भुसावळ, जिल्हा jalgaon. संपर्क 9075539139. जळगावात भाजपातर्फे महायुतीचा मेळावा आमदार उन्मेष पाटील यांच्या प्रचारार्थ घेण्यात आला. यावेळी शिवसेना प्रमुख संजय सावंत, नामदार गुलाबराव पाटील, माजी मंत्री सुरेश जैन, जिल्हा परिषद अध्यक्षा उज्ज्वलाताई पाटील, भाजपाचे उमेदवार आमदार उन्मेष पाटील, आमदार राजूमामा भोळे, आमदार चंदूभाई पटेल, आमदार किशोर पाटील, महापौर सीमा भोळे, उपमहापौर अश्विन सोनवणे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती लक्ष्मण पाटील लकी यांना, माजी महापौर ललित कोले, नितीन लड्ढा, विष्णू भंगाडे, सुनील महाजन, कैलास सोनवणे, जिल्हा प्रमुख गुलाबराव वाघ, जीप सदस्य प्रभाकर पवार, शरद लाठी, नगरसेवक अमर जैन, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक प्रभाकर पवार, जानकीराम पाटील यांच्यासह भाजप व शिवसेनेचे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते. यावेळी उत्तर महाराष्ट्रातील 8 जागा जिंकून दाखवू असा दावाही जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी जळगावातील महायुतीच्या मेळाव्याप्रसंगी केला.
हा प्रश्न काही इथल्या पाण्याचा नाहीये, रस्त्याचा नाहीये, प्राथमिक सोयीचा सुविधांचा नाहीये, शाळा खोल्यांचा नाहीये, तर हा प्रश्न देशाच्या अस्तित्वाचा आहे. हा देश महासत्ता आपल्याला करायचा आहे, देश आपल्याला विश्वगुरु जगामध्ये करायचा आहे. आणि हे करायचं असेल तर बाकी इतर गोष्टींचा सगळा विचार सोडून आपल्याला फक्त देशाचा, राष्ट्राचा विचार करावा लागणार आहे. आणि त्यासाठी एकच नाव अंतर मान्य आहे, सर्वांना मान्य असं आहे, आणि ते म्हणजे नरेंद्र मोदींजी. त्या नावावर सगळ्यांनी शिक्कामोर्तब केलेला आहे. देशामध्ये तुम्ही सगळं अनालिसिस बघितलं, सगळे मायक्रो प्लॅनिंग आपण जे करतोय, सूक्ष्म नियोजन जे करतोय, त्याच्या भरोश्यावर मला खात्री आहे की आपण सर्वाधिक लीड, मोठं मताधिक्य उत्तर महाराष्ट्रामध्ये या जळगावच्या जागेचे या ठिकाणी घेणार आहोत. आणि इथे काँग्रेस राष्ट्रवादीचे इथे काही शिल्लक राहिलेलं नाही, काहीच या ठिकाणी नाही, इतकी वाईट अवस्था कुठेच नाही. आणि म्हणून मी आपल्याला पुन्हा विनंती करेन की त्यासाठी सर्वांनी आपण कामाला लागावं. पुन्हा आपण उन्मेष दादाला दिल्लीला पाठवण्यासाठी सर्वांनी हातभार लावावा आणि एक मतांचा उच्चांक या ठिकाणी साधावा, एवढीच विनंती मी आपल्या ठिकाणी करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
होणार नाही असं वाटत नाही का तुम्हाला?
नाही, अजिबात नाही. खरं तर त्या ठिकाणी पत्नीला आक्षेपार्ह बोलल्याचा राग त्या ठिकाणी आला, त्यामुळे त्या ठिकाणी तो वाद उद्भवला. अन्यथा पक्षाच्या किंवा मेळाव्याच्या किंवा शिस्तीला धरून किंवा कार्यकर्त्याला वेगळ्या दिशेने किंवा पक्षाच्या ध्येयधोरणाविरुद्ध असे कुठले वक्तव्य किंवा ते झालं नाही. तो वाद वैयक्तिक असल्यामुळे मला खात्री आहे की भाजपा सेना युती त्या ठिकाणी अमळनेर असेल, jalgaon लोकसभा असेल, उत्तर महाराष्ट्रातला सगळ्यात जास्त मतांनी निवडून येणार असेल, हा सगळ्या कार्यकर्त्यांमुळे मी विश्वास व्यक्त करतो.
घटना दुर्दैवी आहे, निषेध करावा असं वाटत नाही आपल्याला की या घटना?
वाद वैयक्तिक होता. खरं तर कुणाच्या वादामध्ये वैयक्तिक आपण बोलणं उचित नाही. पक्षात राहिला असता तर निश्चित मतं दिली असती, योग्य अयोग्य बोललो असतो.
सर, वाद व्यक्तिगत असताना सुद्धा व्यासपीठावरती सर्व नेते मंडळी असताना डोळ्यासमोर झालेला वाद आहे, काय म्हणतात?
मी त्या ठिकाणी मंचावर होतो, सगळे आमदार मंचावर होते. कार्यक्रम सुरू होण्याच्या अगोदर मंचावर त्या ठिकाणी ज्या व्यक्तीने माझ्या पत्नीविरुद्ध आक्षेपार्ह बोलले.
अल्लाह या ईश्वर ने चाहा तो किसी को खून के आंसू पीने नहीं दूंगा.
ईश्वर की बनाई इस दुनिया में जहाँ कुछ लोगों के पास अपार समृद्धि और धन दौलत है, तो वहीं कुछ के पास सिर्फ दुख और निराशा. लेकिन इन दुखों के समाधान के लिए ईश्वर ने कुछ दिव्य पुरुषों को हमारे बीच भेजा है और इन्हीं में से एक है जो हर तरह की समस्याओं का 100% समाधान करते हैं, जैसे नौकरी, कारोबार, गृह कलेश, विदेश यात्रा, प्रेम विवाह, बंदिश बाधा, प्रॉपर्टी, रूठे को मनाना, वशीकरण, मुठकरणी और चौकी की शक्तियों के स्पेशलिस्ट.
जहां से हजारों लोगों ने अपना काम करवाकर खुशियों भरा जीवन जिया है. इसके साथ ही
जो सुपर स्पेशलिस्ट हैं मनचाहा वशीकरण व मुठ करने के.
इसके अलावा नौकरी, प्रमोशन,
घर में कलेश,
जमीन जायदाद का झगड़ा,
शादी में देरी या मनचाही शादी,
पति पत्नी व सास बहू में अनबन,
संतान दुख, सौतन से व दुश्मन से तुरंत छुटकारा, कर्ज मुक्ति आदि.
हर समस्या का समाधान
101%
हो तो एक बार जरूर मिले.
मैं बहुत सी बीमार रहती, मुझे कोई दवाई नहीं लग रही. मैं बाबा जी की एड देखी, देखने के बाद मैं बाबा जी से मिली, मुझे बाबा जी का आशीर्वाद मिला, मुझे दवाई अच्छी तरह से लगी. आज मैं अच्छी खासी तंदुरुस्त हूँ. बाबा जी का धन्यवाद.